तर उद्या शनिवार पंचवीस जानेवारी पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी पंचवीस जानेवारीला आलेली आहे. याला षटतिला एकादशी असं म्हटलं जाते. आपल्या शास्त्रामध्ये षटतिला एकादशी व्रत केल्याने कन्यादान, सुवर्णदान आणि हजारो वर्षाच्या तपश्चर्या इतके पुण्यप्राप्त मिळत असते. या दिवशी तिळाचा वापर अत्यंत शुभ आणि लाभदायी म्हटला जातो. या दिवशी तिळाचे दान करण्याच्या नियमानुसार या एकादशीला षटतिला एकादशी असं म्हटलं गेलेलं आहे. असं म्हटलं जाते की एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूची पूजा करण्याबरोबरच त्यांना तीळ अर्पण करणे, नैवेद्य असेल किंवा एखाद्या गरीब व्यक्तींना अन्नदान करून त्यामध्ये तीळ आवर्जून दान करावे. यामुळे आपल्याला मोक्षाची प्राप्ती मिळत असते, पितृदोष कमी होत असतो. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी अशा ठिकाणी आपल्याला एक दिवा लावायचा आहे. दिव्यामध्ये अशी वस्तू टाकायची आहे जी श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या घरात येणारी सुखसंपत्ती, दारिद्र्य, गरिबी दूर होते. त्याचबरोबर सुखशांती निर्माण होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. सात पिढ्याचे दुःख, दारिद्र्य नष्ट होईल आणि आपल्याला चौबाजूने पैसा जो आहे घरामध्ये आकर्षित होईल. त्यासाठी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. हा दिवा कुठे लावायचा आहे, कशा पद्धतीने लावायचा आहे, चला तर जाणून घेऊया. या दिवशी काय करायचं आहे आणि काय करायचं नाही याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. कमेंटमध्ये श्री विष्णुदेवाय नमः लिहायला विसरू नका. सूर्यग्रहणाच्या वेळी दान केल्याने जे पुण्य प्राप्त होते ते एकादशीच्या उपवासाने अनेक पटीने जास्त मिळत असते. गौमाता दान करणे, सोन्याचे दान करणे, अश्वमेध यज्ञ करून जे पुण्य प्राप्त होते ते एकादशीच्या उपवासाने प्राप्त होते. संपत्ती, धान्य इत्यादी सारखे जे पदार्थ आहे हे गरीब व्यक्तींना दान केल्याने याचे समर्थ जे आहे हे अधिक पटीने आपल्याला प्राप्त होते. कीर्ती वाढते, श्रद्धा आणि भक्ती वाढते, ज्यामुळे जीवन अधिक आनंददायी होत असते. प्राचीन काळी ज्यांनी एकादशीचे व्रत केले, जसे की राजा नहुषा, अबरीश, राजा गादी इत्यादींनी पृथ्वीवरील सर्व ऐश्वर प्राप्त केले होते. एकादशीचे व्रत केल्याने मनुष्याच्या सात जन्माचे पाप नष्ट होतात असंही म्हटलं गेलेलं आहे. तर आता आपण बघूयात की षटतिला एकादशीच्या दिवशी काय करायचं आहे आणि चुकूनही कोणत्या गोष्टीचे नियम जे आहेत ते पाळायचे आहेत. तर पहा, एकादशीच्या दिवशी मांस आणि मद्य सेवन करू नका. या दिवशी पितळेच्या भांड्यात अन्न खाऊ नका. घरामध्ये वादविवाद असेल, पती पत्नीमध्ये वाद होत असेल तर या वादापासून दूर राहावे. अपशब्द वापरू नये. एखाद्याने जुगार किंवा सुट्टा या दिवशी चुकूनही खेळू नये. एकादशी व्रताच्या विधीमध्ये मीठ, तेल आणि अन्नाचे सेवन जे आहे हे करू नये. उपवास करणाऱ्या व्यक्तीने दिवसा चुकूनही पलंगावर झोपू नये. एकादशीच्या दिवशी रागावर आवर्जून नियंत्रण ठेवावे व त्याचबरोबर या दिवशी इतरांची टीका किंवा कोणाबद्दल चुगली करू नये, अपमान करू नये. या दिवशी पायाखाली तीळ येऊ देऊ नये, कारण या एकादशी तिथीला तिळाचं अनेक पटीने लाभदायी आणि पुण्य प्राप्त करून देणारे तीळ म्हटले गेलेले आहे. तिळाचा जन्म जो आहे हा भगवान श्रीहरी विष्णूच्या रूपाने झालेला आहे. एकादशीच्या दिवशी तिळाचे सेवन, फळे आणणे, फराळ करणे, दान करणे किंवा हवन करणे खूप महत्त्वाचे आहे. भगवान विष्णूला तीळ अर्पण करावे, तिळाचे हवन करावे, तिळाने श्रीहरी विष्णूंना अभिषेक करावा. पूजेमध्ये भगवान श्रीहरी विष्णूंना तीळ अर्पण करावे. तुळशीचे मंजुळा, तुळशीचे पान अर्पण करावे. भगवान श्रीहरी विष्णूच्या पूजेमध्ये पितरांना आवर्जून या एकादशी तिथीला तिळाचे तर्पण करावे. गरजू व्यक्तींना आपल्या क्षमतेनुसार तीळ किंवा गहू किंवा तांदूळ अर्पण करावे. उबदार कपडे पिवळ्या रंगाचे आवर्जून या दिवशी परिधान करावे. भगवान श्रीहरी विष्णूचे जितके नामस्मरण होईल तितके करावे. तर पहा, आता दिवा कुठे लावायचा आहे ते बघूयात. तर पहा, दिवा का लावायचा आहे? दिवा हा प्रकाश पसरवत असतो आणि प्रकाश हा ज्ञान पसरवत असतो. देवाकडून आपल्याला संपूर्ण ज्ञान मिळावं म्हणून आपण देवाजवळ दिवे लावत असतो. कोणती पूजा असो किंवा कोणतेही समारंभाचे लोकार्पण असो, सर्व शुभ कार्याच्या सुरुवातीला दिवा प्रज्वलित करण्याची प्रथा आहे. ज्या प्रकारे दिव्याची वात नेहमी उंचावते त्याचप्रमाणे माणूस देखील उंचावत राहतो. हेच दिवा प्रज्वलित करण्याचे मुख्य अर्थ आहे. म्हणूनच सर्वांचे कल्याण हो अशी इच्छा बाळगणाऱ्या माणसाने दिवा लावताना दीपमंत्र आवर्जून म्हणावा. तर पहा, कोणतेही शुभ काम करत असताना सकाळ आणि संध्याकाळ पूजा करत असताना दिवा लावावा. आता पहा, दिवा कसा लावायचा आहे. तर एक तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. श्रीहरी विष्णूचा अभिषेक करायचा आहे. तीळ टाकून, गंगाजल टाकून त्या पाण्याने आपल्याला श्रीहरी विष्णूंना अभिषेक करायचा आहे. त्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याची वात कोणत्या दिशेला असावी या संदर्भात वास्तुशास्त्रात पुरेशी माहिती मिळते. वास्तुशास्त्र हे देखील सांगितले आहे की दिव्याची वात कोणत्या दिशेला ठेवल्यावर त्याचा परिणाम जो आहे किंवा फळ जे आहे ते आपल्याला प्राप्त होत असते. तर पहा, पूर्व दिशेला देवाकडे तोंड करून दिव्याची वात असावी, ज्यामुळे याचा प्रकाश जो आहे हा देवावर पडत असतो. या प्रकाशाने आपल्या जीवनात येणाऱ्या समस्या, त्याचबरोबर दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होते. म्हणून हा दिवा लावत असताना पूर्व दिशेला आवर्जून लावावा, देवाकडे आवर्जून लावावा, ज्यामुळे या दिव्याचे जे फळ आहे ते आपल्याला प्राप्त होईल. अशा पद्धतीने हा दिवा लावावा. आणि दिवा लावत असताना आपल्याला विष्णू सहस्त्रनाम या पठणाचं तीन वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर हा दिवा लावून आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. दिव्या दिव्या दीपकार कानील कुंड मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा जळतो तुळशीपाशी, माझा आशीर्वाद श्रीहरी विष्णूपाशी, असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि दिव्याची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. विष्णूचं नामस्मरण करायचं आहे. त्याचबरोबर महालक्ष्मी अष्टकम तीन वेळा पठण करायचं आहे. या दिवशी श्रीहरी विष्णूबरोबरच माता लक्ष्मीची पूजा करून नामस्मरण करायचं आहे, ज्यामुळे माता लक्ष्मी आणि श्री हरी विष्णूचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. या नियमांचं पालन करावं. श्री स्वामी समर्थ.